शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपली जी रेसिपी आहे ती शुभ्रा दाखवणार आहे. तर कोणती रेसिपी दाखवणार आहे ते तिलाच विचारूयात आपण. तर शुभ्रा, आज कोणती रेसिपी दाखवणार आहे?
मी आज थंड कोकम सरबत कसं बनवायचं ते दाखवणार आहे.
तर शुभ्रा आज आपल्याला मस्त असं थंडगार कोकम सरबत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
सर्वात आधी मी इथे एक ग्लास घेतलेला आहे. आता मी त्याच्यात कोकम आगळ टाकणार आहे. आता मी ह्याच्यात 2 चमचे साखर टाकणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण ह्याच्यात 1 ग्लास पाणी टाकून घेऊ. आता ह्याला हलवायचं आहे. आता आपण ह्याला व्यवस्थितपणे जे आहे ते हलवून घ्यायचं आहे आणि जी साखर आहे ती व्यवस्थितपणे विरघळली पाहिजे. तुम्ही पाहू शकता जी साखर आहे ती वितळली आहे. आता आपण ह्याच्यात बर्फ जे आहे ते टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपला मस्त असा थंडगार कोकम सरबत जो आहे तो बनवून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.